नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया स्वयंपाक करत असताना उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या काही टिप्स. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मेथीचे लाडू आरोग्यासाठी पौष्टिक आहेत म्हणून आपण बनवत असतो. मेथीचे लाडू बनवत असताना मेथी आपण तुपामध्ये भिजवतो, परंतु त्याऐवजी मेथीची पूड बनवा, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ती बारीक दळून घ्या, ती तुपामध्ये भिजवा. बनवलेले लाडू छान असे रवाळ होतात. श्रीखंड बनवत असताना चक्का जो आहे तो चाळणीने छान असा गाळून घ्यावा, त्यामुळे चक्का एकसारखा बारीक होतो. मग त्यामध्ये पिठी साखर म्हणजेच बारीक केलेली साखर मिक्स करावी. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालावे. श्रीखंड अगदी एकसारखं मऊ असं श्रीखंड बनतं. पुरी बनवत असताना आपण गव्हाचे पीठ भिजवतो, त्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा. पुऱ्या छान खुसखुशीत होतात, टम्म फुगतात आणि तेल जे आहे ते कमी शोषतात. पुरी बनवत असताना मैदा न वापरता शक्यतो गव्हाचे पीठ वापरूनच पुऱ्या बनवा. छोले बनवत असताना छोले कुकरला शिजवून आपण घेत असतो, त्यावेळी त्यामध्ये खडे मसाले घाला, त्यामुळे खड्या मसाल्याचा जो स्वाद आहे, जो फ्लेवर आहे त्या छोल्यामध्ये छान असा उतरतो आणि बनवलेले छोले छान असे चवीला लागतात. घरच्या घरी साजूक तूप बनवायचं असेल तर रवा दाणेदार साजूक तुपासाठी लोणी कडवत असताना त्या लोण्यामध्ये पाण्याचा हपका द्यायचा आहे, म्हणजे थोडं पाणी शिंपडायचं, तूप जे आहे ते अगदी रवा दाणेदार असं होतं. लोणी कडवत असताना तुपाला छान सुगंध यावा म्हणून तूप कडवत असताना त्यामध्ये थोडीशी तुळशीची पाने स्वच्छ धुवून घालायची आहेत, थोडेसे लवंग किंवा दोन वेलची टाकायचे आहेत. या सगळ्यांचा जो फ्लेवर आहे तो तुपामध्ये छान उतरतो. तूप जास्त दिवस टिकते आणि अगदी सुगंधी असं रवा दाणेदार तूप तयार होतं. स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर गरम गरम पिठलं भाकरी बनवा. फोडणीत लसूण घालून केलेलं हे पिठलं आणि त्यासोबत भात किंवा भाकरी छान गरम गरम बनवून खाल्लं तर ते चवीला छान लागतं. दूध तापवण्यासाठी गॅसवरती ठेवतो आणि काही काम करत असताना इकडे तिकडे लक्ष झालं की दूध उतू जातं. दूध उतू जाऊ नये म्हणून दुधाच्या पातेल्यावरती किंवा दूध तापवण्यासाठी जे भांडं ठेवलेलं आहे त्या भांड्यावरती एखादा डाव किंवा चमचा ठेवायचा आहे, त्यामुळे दूध उतू जात नाही. परंतु दूध तापण्यासाठी जे ठेवलेलं आहे ते मंद आचेवरती ठेवलेलं असावं तरच दूध उतू जात नाही. पनीरची भाजी बनवत असताना भिजवलेले दहा ते पंधरा काजूची पेस्ट बनवून घाला. ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते, चवही छान लागते, अगदी हॉटेलसारखी चव घरीच बनते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.